श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. श्री Swami mauli या चॅनलवर आपल्या सर्वांचे हार्दिक स्वागत अभिनंदन आहे. तीन अक्षराचा मंत्र, पण हा पॉवरफुल मंत्र आहे. हा शक्तिशाली बीज मंत्र आहे जो प्रत्येक समस्यातून बाहेर काढतो. कितीही संकट असेल तर हा दत्त उपासनाचा खूप मोठा पॉवरफुल मंत्र आहे. श्री दत्तात्रेयचा हा मंत्र बीज मंत्र ऊर्जाला तुरंत आमंत्रित करतो आणि खूपच शक्तिशाली आहे. बीज मंत्र हा एक बीज सारखाच असतो. जसं जेव्हा आपण बीज बोतो आणि त्याला आपण खात पाणी देतो तर ते अंकुरित होऊन मोठं वृक्ष बनायची क्षमता ठेवतो. हा मंत्र सुद्धा खूप प्रभावी आहे आणि रहस्यमयी बीज मंत्र आहे. हा मंत्र केवळ ध्वनी नाही तर एक शक्तिशाली ऊर्जा आहे जी आपल्या जीवनातील संकटे दूर करू शकते, मन शांती प्रदान करू शकते आणि सकारात्मक परिवर्तन घडवू शकते. जो कोणी हा मंत्र सातत्याने आणि समर्पणाने हा मंत्र जपत राहतो त्याचे जीवन नक्कीच बदलते आणि संकटे दूर होऊन जीवनात आनंद आणि समृद्धी येते. या मंत्राने अडचणी, आर्थिक समस्या, मानसिक तणाव आणि भय नष्ट होतात. श्रद्धा ठेवा, सातत्य ठेवा, मंत्राचा प्रभाव अनुभव करा. हा जो मंत्र आहे ह्याचा अनुभव आपल्या एक स्वामींच्या सेवेकरींना आलेला आहे. त्यांनी हा तीन दिवसीय उपासना केली आणि त्यांना या जपानंतर एक विलक्षण ऊर्जा जाणवली आणि शांत आणि निर्धास्त वाटू लागलं. आणि थोड्या दिवसातच अचानक व्यवसायात एका मोठ्या संधीची बातमी मिळाली. त्यांना एक मोठा व्यापाऱ्याची मदत मिळाली आणि त्यांचा व्यवसाय पुन्हा उभा राहिला. त्यांना एक संतांनी हा मंत्र करायची सल्ला दिली होती, कारण की त्यांच्या जीवनामध्ये खूप जास्त संकट होते. व्यवसायात नुकसान होता, कुटुंबात मतभेद होते, आरोग्याच्या समस्या होत्या, यामुळे ते खूप जास्त निराश झाले होते. ते अनेक उपाय केले होते त्यांनी, पण त्यांच्यामध्ये काहीच फरक पडत नव्हता. तेव्हा त्या संतांनी ह्यांना हा बीज मंत्र करायची सल्ला दिली होती. आता हा बीज मंत्र आपण कसा करायचा आहे, आपण हा व्हिडिओ पूर्ण पहा. जमल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. कमेंट्समध्ये नक्कीच लिहा श्री स्वामी समर्थ. बेल आयकॉनला प्रेस करा. दत्ताची मूर्ती किंवा फोटो स्थापित करायचा आहे. पूर्व दिशेला किंवा उत्तर दिशेला तोंड करून शांत ठिकाणी आसनावर बसायचं आहे. तिळाच्या तेलाचा आणि तुपाचा दिवा लावायचा आहे आणि श्री गणेशाचे स्मरण करायचे आहे. अथर्वशीर्ष म्हणायचे आहे. गूळ आणि खोबऱ्याचं नैवेद्य आपल्या गणपतीला दाखवायचे आहे. मनोभावे संकल्प करायचा आहे. जी पण संकट आहे, जी पण समस्या आहे ती मुक्त होण्यासाठी श्री दत्ता यांना सांगित सांगायची आहे.
सांगायचं आहे, मी दत्त उपासना करीत आहे, माझ्या इष्टदेवाची, माझ्या गुरूंची कृपा माझ्यावर सदैव राहो आणि आपल्या समस्याला मनपूर्वक त्यांच्यासमोर मांडायचं आहे. त्यानंतर आपल्याला नेहमीप्रमाणे मनाला शांत करायकरता तारक मंत्र म्हणायचा आहे. स्वामी समर्थांची माळ करायची आहे. एकवीस वेळा खोल श्वास घेऊन मनाला शांत करायचं आहे. त्यानंतर एक माळ ओम द्राम ओम या मंत्राचा जप करायचा आहे. फुले नैवेद्य अर्पण करून पहिल्या दिवशीची उपासना आपल्याला समाप्त करायची आहे. दुसऱ्या दिवशी ऊर्जा संतुलन म्हणजे आपल्या उपासनामध्ये, प्रार्थनामध्ये इतकी ऊर्जा आणि तीव्रता आणायची आहे की ही प्रार्थना आपल्या दत्तपर्यंत पोहोचेल. स्नान करून शांत चित्तेने उपासनेसाठी बसायचं आहे. दीप प्रज्वलित करून तारक मंत्र म्हणायचा आहे. खोल श्वास घेऊन गणपती आणि स्वामींची पूजा करून दोनशे सोळा वेळा म्हणजे दोन माळ ओम द्राम ओम मंत्राचा जप करायचा आहे. मंत्र जपानंतर डोळे बंद करून मंत्राच्या प्रभावाचा अनुभव आपल्याला करायचा आहे. दिवसभर आपल्याला सकारात्मक विचार ठेवायचे आहे आणि नकारात्मक गोष्टीपासून आपल्याला दूर राहायचं आहे. तिसऱ्या दिवशी दोन दिवसासारखीच उपासना करायची आहे, पण तिसऱ्या दिवशी तीनशे चोवीस वेळा म्हणजे तीन माळ ओम द्राम ओम मंत्राचा जप करायचा आहे. मंत्र जप झाल्यानंतर सर्व अडचणी दूर झाल्याची भावना आपल्या मनात ठेवायची आहे. आपल्या गुरूंना, आपल्या इष्टदेवाला धन्यवाद द्यायचा आहे. या दिवशी जमत असल्यास अन्नदान करायचं आहे. जर हा मंत्र तीन दिवस पूर्वी श्रद्धाने जपला तर संकट दूर होऊन आयुष्यात सकारात्मक बदल घडतात हे तुम्हाला धीरे धीरे दिस दिसायला लागेल. ही उपासना आपण एकवीस दिवस सतत सतत करू शकता. न चुकता ही उपासना केल्यास धीरे धीरे जीवनात सकारात्मक बदल दिसून येतील आणि हे सकारात्मक बदल तुमच्या समस्यांना दूर करतील. पण ही जी तीन दिवसीय उपासना आहे ही बिलकुल श्रद्धा विश्वासाने करायचं आहे आणि आपल्या जीवनामध्ये सकारात्मकता आणून नकारात्मकताला दूर करायचं आहे आणि आपल्या रहनसहनमध्ये, खानपानमध्ये थोडासा बदल करायचा आहे. कारण की आपण जेव्हा उपासना करतो तेव्हा अशा उग्र वस्तू आपण सेवन नाही करायचं आहे, जेणे की आपल्या उपासनामध्ये काही त्रास हो.
उपास जमल्यास आपण करू शकता, नाही जमत तर करायची आवश्यकता नाही आहे. पण हे आपण मनापासून करून पहा, विश्वास ठेवा, आपल्या जीवनामध्ये आपल्याला फरक जाणून येईल. व्हिडिओ आवडला असेल लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. मराठी येत नाही, चुकल्यास मला क्षमा करा. भेटूया आपल्या नेक्स्ट व्हिडिओमध्ये. श्री स्वामी समर्थ. जय जय.